एकरा प्रसन्न मुग्धा सचिन कडो मिलन शेठ पाटील बेनशेठ कर्जना जोडले श्री मोर्या प्रसन्न बापू मोरे मोरगाव घ्या.
चला जाऊ द्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या. कृपया ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांनी गाडी घेऊन पायथ्यावर चला.
दुसरी शर्यत या ठिकाणी जी खाली गेलेली आहे ती सुटण्यासाठी सज्ज. डोळ्याचं पारणं पिटणार या ठिकाणी बिंजोरच्या शर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. लक्ष द्या, बाहेर गेला परत आत गेला, परत या ठिकाणी पळवा लागला आणि परत एकदा दोघांची आत लढत चालवली. कोण होतोय बिंजोडचा मानकरी आणि अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत आहे. आडेल्याकडे लढत येतोय परंतु बाहेर जाऊन सुद्धा या ठिकाणी गोलाला साठी पात्र.
आणि आत्ता शर्तीत डावी साईड धन्यवाद.
सुंदर अशी बिंजोडची शर्यत या ठिकाणी संपन्न झाली आणि आत्ताच्या शर्तीमध्ये डावी साईड विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. चला ज्या.